बालमित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 5 अंकी संख्यांची ओळख याविषयीची उजळणी वजा व्हिडिओ पाहिला. इयत्ता पाचवीमध्ये आपणास 6 अंकी संख्यांची ओळख पाहायची आहे. तर आपणा सर्वांना माहिती आहे की बऱ्याचशा चारचाकी गाड्यांच्या किमती 4 लाख, 5 लाख, 7 लाख, 10 लाख असं असतात. तर नेमकं लाख म्हणजे काय याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की 5 अंकी संख्या ह्या दश हजारपर्यंतच्या असतात, म्हणजे जवळजवळ 90,000 किंवा 99,999पर्यंतच्या संख्या आपल्याला 5 अंकी संख्या म्हणून ओळखता येतात. सर्वात मोठी 5 अंकी संख्या 99,999, तर सर्वात लहान 5 अंकी संख्या ही 10,000 ही आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 90,000 मध्ये 10,000 मिळवल्यास 100,000 होतात. तर हे 100,000 म्हणजेच 1 लाख रुपये होत. 100,000 म्हणजे 1 लाख. आता 99,999 मध्ये 1 मिळवला की या ठिकाणी 100,000 होतात, कारण 99,000 आधीच आहेत आणि 999 मध्ये 1 मिळवला की ते 1000 होणार आहेत. म्हणजे 99,999 आपण या ठिकाणी कृती करून पाहूया. 99,999 अधिक 1 बरोबर 9 आणि 1 10, हातचाला 1, 9 आणि 1 10 0, हातचाला 1, 9 आणि 1 10 0, हातचाला 1, 9 आणि 1 10 0, हातचाला 1, 9 आणि 1 10. या ठिकाणी 5 अंकी संख्येची आपल्याला ओळख होते, पण या ठिकाणी शेवटची जी बेरीज झाली त्यामध्ये हातचा जो आला तो आपण 6व्या स्थानावरती लिहिलेला आहे. तर हे 6वं स्थान म्हणजे नेमकं काय, तर एकक, दशक, शतक, हजार, दशहजार आणि लक्ष, म्हणजे 1 हा अंक लक्ष या स्थानी आहे आणि यालाच आपण लाख असं देखील म्हणतो. तर या ठिकाणी ही जी संख्या तयार झालेली आहे ती 1 लाख अशी आहे. या संख्येचं वाचन आपण 1 लाख असं करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं की 100,000 म्हणजेच 1 लाख. या ठिकाणी 1000 होण्यासाठी कोणत्याही संख्येवरती 3 शून्यांची गरज असते. त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहू शकतो की 100,000 म्हणजे 100वर देखील 3 शून्य आहेत आणि ही जी संख्या तयार झालेली आहे यालाच आपण 1 लाख असं म्हणतो.
तर मित्रांनो, 100,000 म्हणजेच 1 लाख म्हणजे 100 रुपयाच्या 1000 नोटा. याच पद्धतीनं म्हणजे 100 रुपयाच्या जर 1000 नोटा घेतल्या तर 1 लाख रुपये होतात. याच पद्धतीनं जर 1000 रुपयाच्या 100 नोटा घेतल्या, 1000 रुपयाच्या 100 नोटा घेतल्या तरी देखील 1 लाख रुपयेच होणार आहेत. या ठिकाणी आपल्या असं लक्षात येतं की लाख म्हणजे सहावं अंक म्हणजे सहावं स्थान, सहा अंकी संख्यांची ओळख म्हणजे सहाव्या स्थानास आपण लक्ष असं म्हणतो. तर या ठिकाणी आपणास लाख म्हणजे काय समजलं, 1 लाख 2 लाख ह्या संकल्पना समजल्या. आता आपण नेमकं 2.5 लाख म्हणजे नेमकं काय पाहणार आहोत. 2.5 लाख. आता आपणास माहिती आहे की अडीच म्हणजे 2 आणि अर्धा, अडीच म्हणजे 2 अधिक अर्धा. आता 2 लाख याची सर्वांना ओळख आहेच, कारण 1 लाख वरूनच 2 लाख होतात. एकच्या ठिकाणी फक्त 2 अंक लिहिला म्हणजे सहावं स्थान जर 2 असेल तर त्या ठिकाणी 2 लाख ही संख्या तयार होते. आता आपल्याला त्याचबरोबर हे देखील माहिती आहे की 1 लाख म्हणजे 100,000 म्हणजे अर्धा लाख म्हणजे 50,000 असणार आहे. याचाच अर्थ 2.5 लाख लिहिण्यासाठी आपण 2 लाख हजारच्या ठिकाणी 10,000 आणि हजारच्या ठिकाणी 50 म्हणजे 50,000 या पद्धतीने आपण याचं लेखन करणार आहे. 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख होत. अशा पद्धतीनं आपणास 2.5 3.5 लिहिता येईल. आता आपणास जर 4.25 लाख लिहायचे असतील, 4.25 लाख, तर या ठिकाणी 4.25 म्हणजे 4 आणि पाव, 4 अधिक पाव म्हणजे 4 लाख अधिक पाव लाख. या ठिकाणी 4 लाख हे लिहिलेले आहेत. या ठिकाणी पाव म्हणजे अर्ध्यातला अर्धा म्हणजे निम्म्यातला निम्मा भाग. आता 1 लाख म्हणजे 100,000 असतात, याविषयी आपण आधीच माहिती घेतलेली आहे. त्यामुळं पाव म्हणजे 100चा निम्म्यातला निम्मा भाग, 100चा निम्मा 50 आणि 50चा निम्मा 25 म्हणजे 4,25,000 अशा पद्धतीनं याचं आपल्याला लेखन करता येईल. 4.25 लाख बरोबर 4,00,025. सव्वा याचा अर्थ अधिक पाव भाग करावा लागतो आणि 3.5 4.5 अशा पद्धतीचं जर लेखन करायचं असेल तर अधिक अर्धा भाग आपल्याला यामध्ये मिळवावा लागतो. लाखाचा पाव भाग 25,000, लाखाचा अर्धा भाग हा 50,000. आता याच पद्धतीनं तुम्हाला जर 6.75 लाख लिहायचं असेल, 6.75 लाख, तर 6.75 म्हणजे 7 पूर्ण नसतात, तर 6 व अधिक पाऊण भाग म्हणजे 6.75 लाख. तर 6 लाख हे लिहिलेले आहेत. आता पाऊण भाग म्हणजे अर्धा व अधिक अर्ध्यातला अर्धा, लाखाचा अर्धा भाग 50,000 आणि पाव भाग 25,000 असे 50,000 आणि 25,000 मिळून 75,000 हे लाखाचा पाऊण भाग आहे. या ठिकाणी 6,75,000 म्हणजे 6.75 लाख होतात. तर अशा पद्धतीने 6.75 म्हटलं तर 6 आणि पाऊण भाग, 9.75 म्हटलं तर 9 आणि पाऊण भाग. या ठिकाणी जर 5.5 लिहायचं असेल तर 5 आणि अर्ध लिहावं लागेल. आणि याच पद्धतीनं 2.25 किंवा 3.25 लिहायचं असेल तर 3.25चा अर्थ आहे 3 आणि पाव भाग. लाखाचा अर्धा भाग 50,000, लाखाचा पाव भाग या ठिकाणी 25,000 आणि लाखाचा पाऊण भाग हा 75,000 असतो. म्हणजेच काय तर लाख बरोबर 100,000, पाव लाख बरोबर 25,000, अर्धा लाख बरोबर 50,000 आणि पाऊण लाख बरोबर 75,000. या किमती आपणास माहिती असणं गरजेचं आहे. कोणत्याही संख्येचा पाव भाग करत असताना आपण निम्म्यातील निम्म घेतो, अर्धा करत असताना निम्मा भाग घेतो आणि पाऊण म्हणजे अर्धा व पाऊण यांची बेरीज ही पाऊण असते. तर अशा पद्धतीनं आपण 6 अंकी संख्येचं ओळख पाहिली. आता 6 अंकी संख्येचं वाचन प्रत्यक्षामध्ये कसं करायचं याविषयी माहिती घेऊया. या ठिकाणी मी 6 अंक कोणतेही लिहितो. या ठिकाणी 6 अंक तयार झालेले आहेत. तर या संख्येचं वाचन कसं करायचं, तर एकक, दशक, शतक, हजार, दशहजार आणि लक्ष. तर या ठिकाणी 7,86,000, या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, या ठिकाणी जे सहावं स्थान आहे ते लक्षच आहे. म्हणजेच याचं वाचन करत असताना आपणास 7 लाख हजार आणि दशहजार स्थानी 86 हा अंक आहे, त्यामुळे 86,000 86,000 86,021. तर अशा पद्धतीनं आपल्याला 6 अंकी संख्येचं लेखन अक्षरी लेखन करता येईल. आता एखादी संख्या अक्षरामध्ये दिलेली असेल तर ती अंकामध्ये कशी लिहायची याविषयी समजून घेऊया. या ठिकाणी मी एक संख्या अक्षरामध्ये लिहित आहे, 6 अंकी संख्या 8,06,000 8,05,200 212, 8,05,212 ही संख्या मला आता अक्षरामध्ये दिलेली आहे आणि त्या अंकामध्ये लिहायची आहे. तर प्रथमतः सर्वात मोठं स्थान हे लाखचं आहे, त्या ठिकाणी 8 लाख आहेत म्हणून ते प्रथमतः मला लिहून घ्यावे लागतील. 8 लाख लक्ष संपलेले आहेत. त्यानंतर येतात ते दशहजार आणि हजार, म्हणजे हजारची 2 घरं असतात. या ठिकाणी केवळ 5,000 आहेत, म्हणजे एकच घर आहे, 5 ही संख्या एक अंकी आहे. त्यामुळे लिहित असताना मला दशहजारच्या ठिकाणी 0 लिहावं लागेल व हजारच्या स्थानी 5 लिहावे लागेल. आता या ठिकाणी 5,000 म्हणजे लिहून झालेले आहेत. पुढे 212 म्हणजे 3 अंकी संख्या आहे, 212. तर अशा पद्धतीनं 8,05,212 ही मला संख्या लिहिता येईल. आता या ठिकाणी जर आपण पाहायचं म्हटलं तर पुस्तकामध्ये दिलेली काही उदाहरणे आपण या ठिकाणी समजून घेऊया.
तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 6 अंकी संख्यांचे वाचन या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी जी संख्या दिसत आहे ती 6 अंकी आहे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष. 2,35,705, 2,35,705. लक्ष म्हटलं तरी चालेल, लाख म्हटलं तरी देखील आपल्याला या ठिकाणी चालू शकतं. आणखी एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष. लक्षा ठिकाणी 9 आहे, दश हजार आणि हजारच्याच ठिकाणी काहीच नाही, त्यामुळं 9 लक्ष आपण डायरेक्ट 49 या ठिकाणी लेखन, 9,49,000. तर अशा पद्धतीनं 6 अंकी संख्यांचे आपल्याला वाचन करता येईल. आता दिलेल्या संख्या ह्या अंकामध्ये लिहित असताना या ठिकाणी 8,09,043 ही संख्या लिहायची आहे. 8,09,043 आपण ही संख्या अंकामध्ये लिहून पाहूया. प्रथमतः त्या अक्षरात लिहून घेतोय. 8,43,000, 8,43,009 ही संख्या पाहूया. या ठिकाणी मी वेगळी संख्या लिहिलेली आहे, 8,43,009. आता ही संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायचं आहे. तर प्रथमतः सर्वात मोठं स्थान लक्ष आहे, त्या ठिकाणी 8 आहे, त्यामुळं 8 लक्ष मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. लक्षनंतर 43,000 आहेत, त्यामुळे 2 अंकी संख्या आहे, दश हजार आणि हजार ठिकाणी आपण ती लिहू शकतो 43,000. शतक काही नाहीत, दशक काही नाही, डायरेक्ट 9 आहे, त्यामुळं शतकाची 0, दशकाची 0 आणि 9. या ठिकाणी आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की एखाद्या स्थानचा अंक जर नसेल, म्हणजे एखादी संख्या आपण दुसरं एक उदाहरण जर पाहायचं म्हटलं तर 6 लक्ष 6, 6 लक्ष 6 ही जर संख्या पाहायची म्हटलं तर आपण 6 लक्ष आहेत म्हणून लक्षा ठिकाणी 6 लिहिलं. आता दश हजार आणि हजार या ठिकाणी काहीच नाहीत म्हणून या ठिकाणी डायरेक्ट आपण 6 लिहायचं नाही, तर दश हजारची 0 आणि हजारची 0, शतक ही काही नाहीत, दशक ही काही नाहीत आणि एककाची 6 अंक आहे, त्यामुळं 6 लक्ष 6 हा अशा पद्धतीनं आपण लिहा. जर तुम्ही 6 लक्ष 6 असा डायरेक्ट लिहिलं तर 66 होईल, त्यामुळं 6 लक्ष दश हजार हजारच्या 0, शतक दशकाच्या 0 आणि एकक स्थानी 6. तर अशा पद्धतीनं आपल्याला संख्येचं अक्षरी संख्येचं अंकामध्ये लेखन आणि अंकामध्ये दिलेल्या संख्येचं अक्षरामध्ये लेखन करता येईल.
या ठिकाणी उदाहरण संग्रह 3 हा 6 अंकी संख्या वाचा व अक्षरात लिहा अशा पद्धतीचा पहिला प्रश्न आहे. तर या ठिकाणी दिलेल्या संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायच्या आहेत. या ठिकाणी अक्षर किंवा अंकांचा उच्चार हा योग्य ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न आहे संख्या वाचा व अंकात लिहा. या ठिकाणी अक्षरी संख्या दिलेल्या आहेत आणि त्या अक्षरामध्ये दिलेल्या संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी 0 ते 9 यापैकी प्रत्येक अंक एक एकदाच वापरून 6 अंकी संख्या तयार करा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर 0 ते 9 अंक प्रत्येक अंक एक एकदाच वापरून 6 अंकी व 6 अंकी 5 संख्या तयार करायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या मनाला वाटतील तशा संख्या तयार करू शकता. फक्त यामध्ये प्रत्येक अंक म्हणजे त्या 6 अंकी संख्येमध्ये आलेला कोणताही अंक हा एकदाच यावा याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि 6 अंकी 5 संख्या तयार करायच्या आहेत. तयार केलेल्या संख्या आपण तयार करून पुन्हा आपण अक्षरामध्ये त्यांचंही लेखन करूया. तर अशा पद्धतीनं आपण 6 अंकी संख्येची ओळख व त्यावर आधारित उदाहरण संग्रह क्रमांक 3 याविषयी आज माहिती घेतली. धन्यवाद.